मेंदू पुसलेली माणसं, पण मनोज राजा आजही आदराने पुसतो आम्ही. अबे खंडीभर वर्णात मुतलेली माणसं.
खंडीभर उतरलेली
ते बंद करा, चिव चिव चाव चाव नाही तो आभाय खाली पडल्यासारखं वाटतं. हा माणसं, माणसावर बोलतो मी. प्रस्थापित झाली काल अहेरलेली माणसं.
बहुत अच्छे दादा.
काल ज्यांना धिकारलं प्रस्थापितांनी, आज तेच प्रस्थापित झाले म्हणून बोलतोय. प्रस्थापित झाली काल अहेरलेली माणसं, रस्त्यावर येत नाही पोट भरलेली माणसं.
माणसं
मनोज राजा रे किती पावसाळे आले आले निघून गेले, पण उगवलीच नाही काल पेरलेली माणसं.
पण उगवलीच नाही, उगवलेली माणसं.
विजय दांडगे सुप्रसिद्ध ढोलक वादक यांच्याकडनं शंभर रुपये मिळाले. काही लोक खाण्यासाठी जगतात, काही लोक जगण्यासाठी खातात. असो त्यांचं त्यांना लागला, परंतु मेल्यावरही जे जिवंत राहतात जयंती त्यांची होते. म्हणून मला म्हणायचं आहे, पाण्याविना तृषेला भागवता येत नाही. तृषा म्हणजे तहान. पाण्याविना तृषेला भागवता येत नाही, वृक्षवल्लीलाही जगवता येत नाही. भूमी आणि पाण्याच्या अंतरंगात मनोज राजा अबे गाडून घेतल्याशिवाय उगवता येत नाही,
काढून घेतल्याशिवाय
उगवता येत नाही.
उगवता येत नाही.
ज्ञानापरी जनक्रोध प्याले बाबासाहेब, सूर्यापरी उदयास आले बाबासाहेब. मनोज राजा पुस्तकाला आजार होऊ नये म्हणून पुस्तकाचे डॉक्टर झाले बाबासाहेब.
पुस्तकाचे डॉक्टर झाले बाबासाहेब.
थोडा आवाज कमी करा तुम्ही. काहीही आडे वेडे न घेता धम्माभाऊ खंडारे बाबासाहेबाचे पाईक यांच्याकडे शंभर रुपये मिळाले. काहीही आडेवेडे न घेता, खास आपकी न दाखवता, सरळ सरळ एक तुमचा भाऊ, तुमचं लेकरू बाबासाहेबांचा पाईक म्हणून हे गीत सादर करतो. भीमवाटेवरून गडण माझे मोठे बंधू साहेबरावजी खंडारे, पंकज खंडारे यांचे वडील यांच्याकडे पाचशे रुपये मिळाले. धन्यवाद. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि फक्त वाजवताना इकडे लक्ष ठेवा. anand Bodade यांच्याकडे सुद्धा शंभर रुपये मिळाले. पत्रकार साहेब, वकील साहेब, एक एक शब्द आहे का? श्रीकांत दादा, प्रत्येक जण आपण बाबासाहेबाच्या वाटेवरून चालतोय, त्या सगळ्या वाट सोडून आम्हाला म्हणायचं आहे काय? भीम वाटेवरून गड्यानो रे भीम वाटेवरून गड्यानो, चला ध्येयाने घसरू नका रे. भीम वाटेवरून गड्यानो, चला ध्येयाने घसरू नका रे. भीम वाटेवरून गड्यानो, भीम वाटेवरून गड्यानो, चला ठिय्याने घसरू नका रे. खूप उपकार, अरे खूप उपकार आहे भीमाचे, खूप उपकार आहे भीमाचे, हे कदापि विसरू नका रे. खूप उपकार आहे भीमाचे, हे कदापि
विसरू नका रे.
खूप उपकार
आहे भीमाचे, हे कदापि विसरू नका रे. खूप उपकार आहे भीमाचे, विसरू नका रे.
पहिलं कडवं ऐका. शेरो शायरी करायला बसलो तर भरपूर शेरो शायरी करा, नाही तर सगळे बाबासाहेबाचेच पट्टे आहेत. पट्टे बापूरावची अवलाद कोणीच नाही, सगळे बाबासाहेबाचे पट्टे आहेत. पण राहत नाही, कारण आपल्या बापाचं मोठेपण सांगावं प्रत्येकालाच वाटतं. ज्यांचं ज्यांचं बापावर प्रेम आहे ते ते सगळे सांगतात. म्हणून मी सुद्धा माझ्या बापावर प्रेम आहे म्हणून सांगतो. खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, जमी के जर्रे जर्रे में बसर रखता है. मनोज राजा संविधान भले दिल्ली में रहता है, मगर दिल्ली से हर गांव पे नजर रखता है. तो न भ्याला कधी संकटाला,
तो न भ्याला कधी संकटाला, तो न भ्याला कधी संकटाला,
तो न भ्याला कधी संकटाला, हाती धरले त्याने विस्तवाला.
हो धरले त्याने विस्तवाला, हाती धरले त्याने विस्तवाला.
तो न भ्याला कधी संकटाला, हाती धरले त्याने विस्तवाला. तुमच्यातील तुमच्यातील तुम्ही भीम बाणा, तुमच्यातील तुम्ही भीम बाणा, दाखवायाला कचरू नका रे. तुमच्यातील तुम्ही भीम बाणा दाखवायला विसरू नका रे. प्राध्यापक सुरेश मोरे सर आणि स्वच्छंद ह स्वरछंद प्रतिभा अनिल कांबळे यांच्याकडनं सुद्धा पार्टीला भेट आली. त्याचप्रमाणे माझे भावसासरे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक अजाबरावजी सोनवणे यांच्याकडनं सुद्धा दोनशे रुपये भेट मिळाले. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. हमें हमें पिला दी धम्म की मैं कोई पिला नहीं सकता, हमें पिला दी धम्म की मैं कोई पिला नहीं सकता, दिया है रुतबा ऊंचा कोई दिला नहीं सकता.
सकता.
मनोज राजा भीम ने धम्म का ऐसा खंबा गाड़ दिया, अगर रहती दुनिया तक कोई कोई उसे उखाड़ नहीं सकता. दुसरं कडवं आहे.
तयाच्या कोणी नसताना पाठी, तयाच्या
कोणी नसताना पाठी, तयाच्या कोणी नसताना पाठी,
तयाच्या कोणी नसताना पाठी, तयाच्या कोणी नसताना पाठी, खूप कमविले रे तुमच्यासाठी, खूप कमविले रे तुमच्यासाठी, खूप कमविले रे,
खूप कमविले रे तुमच्यासाठी.
आहा. हिम्मतराव सदाशिव बाबासाहेबांचे पाईक यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपये भेट आली. त्याचप्रमाणे प्राध्यापक बालाजी आचार्य अहमदपूर आणि प्राध्यापक डॉक्टर प्रवीण बोदरे यांच्याकडनं अकोट यांच्याकडनं पाचशे रुपये मिळाले. धन्यवाद. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. हे हाल आहे, थोडं जरी बोट टाकलं तरी खूप जोरानं वाजते. ताकदीनं वाजवसाल तर मग पंचायतच आहे. इशाऱ्यावर वाजवा फक्त. तयाच्या कोणी नसताना पाठी, खूप कमविले रे तुमच्यासाठी, गेला करुणी स्वयं दीप तुम्हाला, गेला करुणी स्वयं दीप
तुम्हाला, गेला करुणी स्वयं तुम्हाला.
गेला करुणी स्वयं दीप तुम्हाला, फालतू हात पसरू नका रे, करुणी स्वयं.